नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 21 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागाचा पाणी प्रश्न सोडवा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शिवाजीराव पाटील यांची निवेदनाद्वारे मागणी. वीरशैव बँकेचे चेअरमन सदानंद हत्तरकी, डॉक्टर गंगाधर वसकोटी यांची होती उपस्थिती. चंदगड तालुक्यात आयोजित करण्यात आलाय नवतेजस्विनी महोत्सव. तालुक्यातील महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं भव्य प्रदर्शन आणि विक्री. दिनांक 24 ते 27 फेब्रुवारी 2024 दरम्यान यशवंतनगर येथील तालुका संघात करण्यात आले आयोजन. अखंड महाराष्ट्राचा लढा या सीमागीताचं झालं प्रकाशन. साहित्यिक तथा संमेलनाध्यक्ष कृष्णात खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला कार्यक्रम. शिनोळी येथील राजर्षी शाहू विद्यालयातील अध्यापक रवींद्र पाटील यांचं हे गीत सीमाभागात लोकप्रिय ठरेल. उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या भावना. हलकर्णीच्या आठवडा बाजारात EVM मशीनचे प्रशिक्षण. महसूल विभागाच्या वतीनं स्क्रीनद्वारे करण्यात आलं मार्गदर्शन. वाटंगी येथील मिनी मॅरेथॉनमध्ये गडहिंग्लजच्या यशराज चौगलेनी मारली बाजी. गडहिंग्लजचाच कुणाल वाघ दुसरा तर वडरगेच्या पुष्पक खवरेने मिळवला तिसरा क्रमांक. शिवजयंती निमित्त WCC ग्रुपच्या वतीनं करण्यात आलं होतं आयोजन. वंचित लोकांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी कटिबद्ध न्यायनिवाडा लोकनेता फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांचं प्रतिपादन. छावा मराठा युवा संघाकडून प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांचा सत्कार संपन्न. क्रिएटिव्ह ब्रिलियंट सायन्स अकॅडमीचे JEE मेन्समध्ये धवल यश. अकॅडमीचे 17पैकी 5 विद्यार्थी झाले यशस्वी. त्यानिमित्तानं होतो यशस्वी विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव.